नमस्कार, मी प्रियंका गायकवाड, Pune Prime News मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. रक्षाबंधन या सणाला रक्षणाचं प्रतीक म्हणून पाहिलं जातं. आजचा दिवस भाऊ बहिणीसाठी खास मानला जातो. बहिणीच्या रक्षणाचं वचन देत भाऊ बहिणीकडून राखी बांधून घेतो. याच सांस्कृतिक परंपरेचा आणि वाहतुकीच्या नियमांची सांगड घालत पुणे पोलिसांनी एक अनोखी शक्कल शोधून काढली आहे. पुण्यात सध्या वाढतं ट्राफिक आणि वाहतुकीचे नियम तोडणाऱ्यांची संख्या लक्षणीय झाली. ट्रॅफिक सिग्नल तोडल्याने होणाऱ्या अपघाताचं प्रमाणही वाढत असताना ट्रॅफिक पोलिसांनी राखी पौर्णिमेच्या निमित्ताने हा अनोखा उपक्रम सुरू केला. पुण्यातील महिला ट्रॅफिक पोलिसांनी सीट बेल्ट न घालणाऱ्यांना दरडण्याऐवजी आता सुरक्षेची राखी बांधली आहे. शहरात वाहतुकीचे नियम मोडण्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत असताना तसेच पोर्शे कार अपघातासारख्या घटना होऊ नये यासाठी पुणे ट्रॅफिक महिला पोलिसांनी हा अनोखा उपक्रम हाती घेतलाय. एरवी नियम मोडला की पावती फाडणाऱ्या महिला ट्रॅफिक पोलीस आज चक्क सीट बेल्टचा महत्त्व समजावून सांगत सीट बेल्ट सारखी दिसणारी राखी घालून सुरक्षेची राखी बांधताना दिसतात. विशेष म्हणजे सीट बेल्ट सारखी दिसणारी राखी बांधल्यानंतर ओवाळणी म्हणून आयुष्यभर सीट बेल्ट घालून प्रवास करणं असं वचन सुद्धा त्या भाऊरायाकडून घेत आहे. या उपक्रमाची चित्रफीत पुणे पोलिसांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वत्र प्रदर्शित करण्यात आली आहे. या उपक्रमाचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे.
मॅडम, ते बहिणीकडे रक्षाबंधनला जात होतो, गडबडीत विसरलो सीट बेल्ट लावायचं. सॉरी.
चल चल. अरे दादा, तू जेव्हा स्वतः सुरक्षित राहशील तेव्हा बहिणीची रक्षा करशील ना. आणि हे पैसे बहिणीला देऊन टाक ओवाळणीमध्ये, कळलं का?
सॉरी हा मॅडम, मी लावतो सीट बेल्ट.
या बातमीसह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा Pune Prime News.